नमस्कार. याआधी आपण पाहिले ते सर्व ग्रह, नक्षत्र, राशी या सगळ्यांचा अभ्यास आपण केला. आता ह्यापुढे आपण पाहूया कुंडलीतील भाव. कुंडलीतील भाव हे अत्यंत महत्त्वाचे असतात. ग्रह, राशी आणि भाव हे मिळूनच फलादेश सांगता येतो. ग्रह हा महत्त्वाचा म्हणजे आपण म्हणू तो खेळाडू किंवा परफॉर्मर आहे. तो एखादी गोष्ट घडवणार आहे, पण तो एकटा काही करू शकतो का? तर नाही. तर तो जे माध्यम वापरणार आहे ते आहे राशी आणि भाव. राशी म्हणजे त्याचा कॉस्च्युम आहे किंवा शस्त्र आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि तो जो कॉस्च्युम घालून खेळ खेळणार आहे किंवा ती शस्त्र वापरून जे परफॉर्म करणार आहे ती जागा, ते प्लेग्राऊंड म्हणजे भाव. आता बघा, जर ज्या खेळात तो खेळाडू प्रवीण आहे, म्हणजे एखादा स्विमर आहे, त्याला पूर्ण कॉस्च्युम मिळाला, त्यात तो अगदी प्रवीण आहे, पण त्याला स्विमिंग पूलच मिळाला नाही, त्याच्याऐवजी क्रिकेट ग्राउंडवर उभं केलं तर त्याला पोहता येईल का हो? म्हणजे व्यक्तीला आपला योग्य परफॉर्मन्स दाखवण्यासाठी त्यासाठी योग्य असलेल्या एरियामध्येच असणं आवश्यक असतं. उत्तम स्थिती काय, तर उत्तम ट्रेन असलेला स्विमर आहे, त्याला उत्तम कॉस्च्युम मिळालेलं आहे आणि त्याला उत्तम स्विमिंग टँकमध्येच पोहायला मिळालेलं आहे. पण समजा योग्य कॉस्च्युम नाही मिळाला तर काय होईल, तर तो पहिला येणार नाही, पण तिसरा नक्की येईल. कॉस्च्युम नाही मिळाला म्हणून तो अगदीच बाद होईल का? तर नाही, पण त्याला त्रास तर सहन करावा लागेल. म्हणजे पहिल्या नंबरपेक्षा तिसऱ्या नंबरवर समाधान मानावं लागेल. भाव काय आहे, तर भाव म्हणजे घर. तसंच भाव हा शब्द उच्चारला गेला की ती जाणवते ती भावना. आपल्या भावना ह्या वेगवेगळ्या असतात. कुंडलीमध्ये 360 अंशामध्ये 12 राशी विभागलेल्या आहेत. प्रत्येक रास ही 30 अंशाची आहे. तसंच कुंडलीमध्ये 360 अंशामध्ये 12 भाव विभागले आहेत. प्रत्येक भाव हा 30 अंशाचा आहे. आता ह्या 12 भावांची विशिष्ट कारकत्व आहेत. कारकत्व म्हणजे काय, तर त्यांचा स्वभाव. आता जे समोर तुम्हाला चित्र दिसतंय ती कुंडली. ह्यात काही चौकोन आहेत तर काही त्रिकोण आहेत. दिसताना चौकोन दिसू दे अथवा त्रिकोण दिसू दे, त्याचं महत्त्व हे एकसारखंच आहे. कोणीही कमी महत्त्वाचे नाही. 12ही भावांचं महत्त्व हे तितकंच अनन्यसाधारण आहे. कोणताही ग्रह किंवा कोणतीही राशी संपूर्णपणे चांगली किंवा संपूर्णपणे वाईट नसते, हे आपण पाहिलं. प्रत्येक ग्रहांमध्ये, प्रत्येक राशींमध्ये काहीतरी गुण आहेत तर काहीतरी अवगुण आहेत.
त्याचप्रमाणे जेव्हा भावांचा विचार केला जातो तेव्हा एखादा भाव त्रासदायक किंवा अशुभ आहे असं म्हटले जाते, तर एखादा भाव शुभ आहे असं म्हटले जाते. त्या त्या भावांची कारकत्व तशी आहेत. पण याचा अर्थ असा नाही की जे स्थान ज्योतिषशास्त्रात शुभ सांगितलेले आहे ते संपूर्णपणे शुभ आहे आणि ते कधीच अशुभ फल देणार नाही, असा त्याचा अर्थ होत नाही. तसंच जे स्थान अशुभ मानलं गेले आहे ते स्थान आयुष्यभर फक्त वाईटच फल देत राहील का, तर तसंही होताना दिसत नाही. त्यामुळे कोणत्याही भावाच्या बाबतीत दुजाभाव ठेवण्याची गरज नसते. एखाद्या अशुभ म्हटलेल्या भावात एखादा ग्रह गेला तर वाईटच असं म्हणणं चुकीचं आहे. प्रत्येक भावाला कोणत्या ना कोणत्या कारणासाठी महत्त्व आहे. आता ज्योतिषशास्त्रामध्ये मंगल हा पापग्रह मानला जातो, पण मंगल ही आपली चेतना आहे, ऊर्जा आहे, आपलं धाडस आहे. मग मंगल वाईट का हो? मंगळ नसेल तर ऊर्जाच नाही असं होईल. म्हणजे प्रत्येक भाव हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी चांगला आहे तर कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी वाईट आहे. कोणत्याही एका भावावरून फलित ठरवता येत नाही. कोणत्याही प्रश्नाचा विचार करताना एक प्रमुख भाव असतो, तर त्याला सपोर्ट करणारे काही भाव असतात आणि अडथळा आणणारे काही भाव असतात. याच प्रकारची कॉम्बिनेशन्स करून फलित सांगितलं जातं. आता जे हे भाव आहेत ना ते फिक्स आहेत. यात कोणतेही आकडे जरी आले तरी ह्यांच्या जागा बदलणार नाहीत. हा प्रथम, हा द्वितीय, हा तृतीय, हा चतुर्थ, हा पंचम, हा षष्ठ, हा सप्तम, हा अष्टम, हा नवम, हा दशम, हा एकादश आणि हा द्वादश.
या भावांचे प्राथमिक अर्थ असे आहेत. प्रथम भाव लग्न किंवा मूळ पिंड, द्वितीय धन, तृतीय पराक्रम, चतुर्थ सुख आणि आई, पंचम संतती, षष्ठ रोग, सप्तम कलत्रसुख, अष्टम मृत्यू किंवा वारसा हक्क, नवम भाग्य, दशम कर्म आणि वडील, एकादश लाभ, द्वादश मोक्ष. हे सर्व प्राथमिक अर्थ आहेत. ह्यापुढे प्रत्येक भावाचे महत्त्व किंवा माहिती ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगत जाईल.
आवडली का माहिती? समजली का माहिती? काही जे असेल ते मला कॉमेंट्स करून प्लीज सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि बेल आयकॉन दाबलात की तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्याचं नोटिफिकेशन येईल, तेव्हा तो दाबा. Thank you.